आज आठ मार्च जागतिक महिला दिन आणि या जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं प्रत्येक क्षेत्रामध्ये भरारी घेणाऱ्या स्त्रियांबद्दल आपण बोलत असतो. पण आज आमच्या भगिनी त्यांच्या नवीन उद्योगामध्ये त्यांनी नवीन पाऊल टाकलेलं आहे. तर त्यांनी मालवणी मसाला तयार केलेला आहे. तर जाणून घेऊया त्यांच्या या उद्योगाबद्दल.
मसाला मालवणी मसाला बनवण्यासाठी आम्ही चार प्रकारच्या मिरच्या वापरल्या आहेत. एक लवंगी मिरची, ही बेडगी
काय तर वर्षभर मसाला व्यवस्थित टिकून खराब होऊ नये म्हणून, कीड लागू नये किंवा इतर काय होऊ नये म्हणून वर्षभर राहावा ह्यासाठी आम्ही ते.
नमस्कार, Amrutdhara या चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. तर आज आपण महिला दिनानिमित्त खास व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. तर सर्वांना, सर्व माझ्या म-, महिलांना सर्वप्रथम महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उन्हाळा सुरू झाला की महिलांची कामे पापड, कुरडया, वेपर्स, डाळी करणे अशी कामाची लगबग सुरू असते. परंतु कोकणात मात्र मसाला करण्याची जास्त धांदल सुरू असते. उन्हाळ्यात केलेला मसाला पुढच्या उन्हाळ्यापर्यंत म्हणजेच वर्षभर पुरवायचा असतो. आता कसं असतं की प्रत्येक भागात म्हणा किंवा जिल्ह्यात वेगवेगळी मसाला करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. तसं तर मसाला बनवताना लागणारे जे गरम मसाले असतात ते, अ, सगळीकडे एकच वापरले जातात, परंतु त्याचं प्रमाण मात्र कमी जास्त असतं. तर असाच मसाला, अ, एक प्रकारचा मालवणी मसाला बनवण्याचा उद्योग सुरू केला आहे आमच्या महिलांनी. आजच्या या आठ मार्च महिला दिनानिमित्त त्यांनी मालवणी मसाला कसा प्र-, कशा प्रकारे केलेला आहे, गरम मसाला किती प्रमाणात वापरलेला आहे, मिरच्या कुठल्या कुठल्या प्रकारच्या आहेत ते सर्व त्यांनी सांगितलेले आहे. त्या, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार. आज आठ मार्च जागतिक महिला दिन आणि या जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं प्रत्येक क्षेत्रामध्ये भरारी घेणाऱ्या स्त्रियांबद्दल आपण बोलत असतो. पण आज आमच्या भगिनी त्यांच्या नवीन उद्योगामध्ये त्यांनी नवीन पाऊल टाकलेलं आहे. तर त्यांनी मालवणी मसाला तयार केलेला आहे. तर जाणून घेऊया त्यांच्या या उद्योगाबद्दल थोडक्यात माहिती. तर आपण आधी पहिल्यांदा यांची ओळख करून घेऊया. वहिनी, तुमची तुमचं नाव सांगा.
माझे नाव प्रणाली खामकर.
नमस्कार, माझे नाव वैदेही आंबेरकर.
नमस्कार, माझे नाव रसिका दैत.
माझे नाव संगीता सुर्वे.
दैत्य वहिनी, तुम्ही कुठल्या कुठल्या प्रकारच्या मिरच्या वापरल्यात यासाठी?
मसाला मालवणी मसाला बनवण्यासाठी आम्ही चार प्रकारच्या मिरच्या वापरल्या आहेत. एक लवंगी मिरची, ही बेडगी मिरची, ही संकेश्वरी मिरची आणि ही काश्मीरी मिरची.
बरं.
लवंगी मिरची दीड किलो, काश्मीरी मिरची दोन किलो, बेडगी मिरची पाच किलो आणि संकेश्वरी मिरची दीड किलो.
पाच किलो पाच किलो.
हां, ही
कारण लवंगी मिरची ही जास्त तिखट असते म्हणून ती कमी घेतलेली आहे.
लवंगी मिरची तिखट असते, जास्त तिखट असते.
असा एकूण किती किलोचा तुमचा मिरच्या झाला या?
असा असा हा सर्व प्रकारचा मिरच्या मिळून दहा प्रकार दहा किलोचा मसाला झाला आहे.
मिरच्या आता मिरच्यांचं प्रमाण तर आपण पाहिलं की दहा किलो मिरच्यांसाठी ह्यांनी जे खडा मसाल्याचं प्रमाण घेतले ते आता आंबेडकर वहिनी आपल्याला सांगतात की त्यांनी किती कशा प्रकारचा खडा मसाला वापरलाय.
ह्या दहा किलोसाठी आम्ही खडा मसाला वापरलेला आहे.
धने एक किलो, हळद पाव किलो, खसखस पाव किलो, काळी मिरी अर्धा किलो, बडीसोप अर्धा, मोहरी दोनशे ग्रॅम, शहाजिरं पन्नास ग्रॅम, जिरं पन्नास ग्रॅम, मसाला वेलची शंभर ग्रॅम, जायफळ चार, मेथी पन्नास ग्रॅम, तमालपत्र पन्नास ग्रॅम, चक्रीफूल चक्रीफूल दोनशे ग्रॅम, हिंग पन्नास ग्रॅम, लवंग लवंग शंभर ग्रॅम, जाय दालचिनी पाव किलो आणि हे जायपत्री पन्नास ग्रॅम आणि हे मायपत्री पन्नास ग्रॅम. गरम मसाल्याचे प्रमाण आहे.
हा खडा मसाला आम्ही आणला बाजारातनं आणि तो उन्हात चांगल्या प्रकारे वाळवला आणि नंतर मग आम्ही चुलीवर तो चांगल्या चांगल्या प्रकारे खमंग वास येईपर्यंत भाजला. तो भाजून झाल्यानंतर आमचा पूर्ण मसाला तीन किलोचा झालेला आहे.
चुलीवर भाजला.
आम्ही दहा किलो मिरच्या बाजारातनं विकत घेतल्या, त्या घरी आणून त्या त्याचे देठ काढले, ते साफ केले व व्यवस्थित आम्ही उन्हात चार दिवस वाळवले. उन्हात चार दिवस वाळवण्याचे वाळवण्याचं कारण म्हणजे काय, तर वर्षभर मसाला व्यवस्थित टिकून खराब होऊ नये म्हणून, कीड लागू नये किंवा इतर काय होऊ नये म्हणून वर्षभर राहावा ह्यासाठी आम्ही ते व्यवस्थित वाळवून घेतलेले आहे.
रात
असं म्हटलं जातं, आपल्या भारताची बाजारपेठ मसाल्यांवर अवलंबून आहे. जो उद्योग करायचा आहे त्याबद्दल निश्चितच ज्ञान हवे, जास्त करून तर प्रॅक्टिकल ज्ञान हवे. जे ज्ञान असेल तर आत्मविश्वासाने कुठलाही उद्योग बिझनेस आपण करू शकतो. असं म्हणतात की काही करायचं असेल तर त्याला वय लागत नाही. एखादी गोष्ट करायची ठरवली की ती कुठल्याही वयात करता येते. या सुर्वे आजींचं वय आहे पासष्ट आणि त्यांच्या अनुभवानं या चौघी महिलांनी हा मसाला उद्योग सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे आणि तो त्या यशस्वीपणे पार पाडत आहेत.
अशा प्रकारे आम्ही सगळा खडा मसाला, मिरच्या सगळ्या हे करून आम्ही डंकामध्ये कुट मसाला का तयार करून आणलेला आहे. तशीच आम्ही एक किलो, अर्धा किलो आणि पाव किलो अशी पॅकेटं केलेली आहे.
ऑर्डरप्रमाणे.
कुणाला हवी असेल तर ऑर्डरप्रमाणे आम्ही देऊ. किलो मा किलोला आम्ही आठशे रुपये असा दर लावलेला आहे.
हां, पण हे ऑफर म्हणून या पंधरा दिवसात जर आपण ऑर्डर केली तर आपल्याला पाच टक्के डिस्काउंट दिला जाईल. आणि निश्चितच या भगिनींनी जे पाऊल उचलले त्याला आपण प्रोत्साहन देणं दिलं तर त्या पुढे जातील आणि आपण त्यांना शुभेच्छा देऊया या त्यांच्या उद्योगासाठी. धन्यवाद.
आजच्या या महिला दिनानिमित्त एक सांगावंसं वाटतं की आजच्या स्त्रीने तिच्या आयुष्याबरोबर समाजाचेही भान ठेवले पाहिजे. आपण जर स्वतः आत्मनिर्भर असाल तर एक सामाजिक कर्तव्य म्हणून होतकरू महिलांना मदत, प्रेरणा दिली पाहिजे आणि हेच काम New English School for Girls Malkapur या शाळेच्या शिक्षिका सौ आकांक्षा मॅडम या या महिलांना प्रेरणा देण्याचं काम करत आहेत. हा मसाला ऑर्डर करण्यासाठी वरील नंबरवर व्हॉट्सअप करा आणि खाली डिस्क्रिप्शनमध्येही नंबर देत आहे. हा मालवणी मसाला तुम्ही सर्व प्रकारच्या कडधान्यांच्या भाजी आमटीमध्ये वापरू शकता, तसेच चिकन, मटन, मच्छी फ्रायला सुद्धा वापरू शकता. हा मसाला टाकल्यानंतर इतर कुठलाही मसाला वापरण्याची गरज नाही. इतक्या छान पद्धतीने स्वच्छता राखून हा मसाला या महिलांनी बनवलेला आहे. शेवटी यांना शुभेच्छा देऊ आणि त्यांच्याकडनं आपण सर्वजण प्रेरणा घेऊया. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.